बांधकाम कामगारांना भांडे संचासाठी लागणारे कुपन वारस नोंद करण्यासाठी गर्दी टाळून ऑनलाईन पद्धत सुरू करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार आयुक्तांना व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सध्या देशभरात, राज्यात कोरोना दबक्या पावलाने प्रवेश करत आहे. कामगार आयुक्त कार्यालयात येणाऱ्या बांधकाम कामगारांची गर्दी पाहता कोरोनाचे संकट वाढू नये, त्यामुळे भांडे संच, कुपन व वारस नोंद हे ऑफलाईन न करता ऑनलाईन करावे. त्यामुळे होणारी गर्दी कमी होऊन नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण होईल. यासाठी प्रशासनाने गंभीर विचार करून लवकरात लवकर ऑनलाईन नोंद सुरू करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच कामगार आयुक्त कार्यालय दमाणीनगर येथे येणाऱ्या महिला बांधकाम कामगारासाठी स्वच्छतागृह नसल्याने महिला वर्गाला त्रास सहन करावा लागत आहे. याकरता लवकरात लवकर स्वच्छतागृह बांधण्यात यावे अशा आशयाचे निवेदन कामगार आयुक्तांकडे करण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू सूर्यभान कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर खाजप्पा अळगीकर, शहर सचिव मेघा तटरस, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, ज्योती शिंदे, अंबिका मेंगजी, लता गुडळ, मधुरा देवनपल्ली, लता कोल्हापुरे, रेणुका पवार, शोभा भंडारी, लक्ष्मी बारड, अनिता अळगीकर, रुपाली शिंदे, प्रियांका करंडे, निशा जाधव, नेता माने, संगीता पाटोळे, फारुख बोरगाव, रामा कांबळे, प्रशांत गावडे, पवन कवडे, मल्लिकार्जुन शिंदे आदी पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य जनरल संघर्ष बांधकाम कामगार संघटना, राज्य जनरल बांधकाम कामगार संघटनाच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनचा विषय असा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याने व आज आपल्या सोलापूरमध्ये 6 ते 7 कोरोनाचे रुग्ण आढळल्याचे बातमी आहे. तरी आम्ही बांधकाम कामगार आयुक्त साहेबांनाही या संदर्भात निवेदन दिलेलं आहे व जिल्हाधिकारी साहेबांनाही दिलेलं आहे. तर जिथं जिथं बांधकाम कामगाराचे जे काय सुविधा केंद्र आहेत, आयुक्त ऑफिसमध्ये जे काय त्यांची प्रक्रिया चालू आहेत ऑनलाईन भरून ऑनलाईनच्या संदर्भात, ते गर्दी कमी करण्यात यावे व सर्व ठिकाणी ऑनलाईन पद्धत चालू करण्यात यावी या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे. व भांडी संचसाठी जे काय गर्दी आणि जे काय लोकांची पळवणूक होत आहे ते थांबवून लोकांना चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करावं आयुक्त साहेबांनी, हे आम्ही त्यात मागणी केलेली आहे. व जे काय कामगारांना भांड्यासंदर्भात कुपनच्या विषयावरून वेठीस धरलं जात आहे, ते काम जे कोण लोक करत असतील त्यांना योग्य ते शासन व्हावं व जे काय कामगार तिथं जाऊन पाच पाच सहा सहा हेलपाटं घालत आहेत की त्यांना कुपन विकत घ्या म्हणून मागणी केली जाते. 1000-1200 रुपये त्याचा काय रेट चाललेला आहे वाटते. पण मी ज्या कामगार लोकांना एक विशेष बोलतो की तुम्ही पैसे देऊन कुठल्याही प्रकारचा व्यवहार करू नका, जेणेकरून तुम्हाला शासनाकडून भांडी मोफत मिळणार आहेत. पुण्यामध्ये भांड्याच्या संच घरपोच केला जात आहे, तर मग इथलं प्रशासन का करू शकत नाही? आणि कोरोनाच्या संदर्भात जर बोलत झालं तर आज सोलापूरमध्ये जे काय 3-4 लोक सापडलेले आहेत, जर वाढत गेले तर ह्याला जबाबदार बांधकाम कामगार आयुक्त शासन जबाबदार राहील, असं म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनरल मंजूर कामगार संघटनेच्या वतीने बापू काका करंडे यांची मागणी पूर्ण व्हावी हे आम्ही विनंती करतो.
आम्ही कलेक्टरला त्याबद्दल भेटलेलो आहोत आणि त्यांना लिखित असं आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी पण आमचं मनापूर्वक अभिनंदन केलं आणि स्वागत केलं. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.